आणि त्या रात्रीच्या वेळेला ती पुष्पावती राणी आणि ती आपल्या त्या निद्राकशी जायला गेले आणि त्या ठिकाणी त्या राजाचा हट्ट बघितला. तेव्हा ती पुष्पावती राणी त्या राजाला बोलू लागली. काय बोलू लागली भक्ता?
काय म्हणले?
या पलंगा कारण बसू नका, हे चंदन त्या देवाला चढवतात, हे चंदन त्या देवाला चढवतात, नका बसू या पलंगाला. म्हणून मी काय म्हणतो भक्त ऐका.
काय म्हणता?
अरे आलेल्या मानव जीवा, अरे काहीतरी कर्म करा. अरे आलेल्या मानव जीवा काहीतरी कर्म करा, कर्माला मिळेल भगवान. मानवा सोडून दे गर्व अभिमान, मानवा सोडून दे गर्व अभिमान. अरे महादेव महादेव गाऊ, ओ महादेव महादेव गाऊ, तेरे दरबार में सर झुका लूं, तेरे दरबार में सर झुका लूं. महादेव महादेव गाऊ, महादेव महादेव गाऊ, तेरे दरबार में सर झुका लूं. महादेव महादेव गाऊ, बोला
पार्वती.
हर हर महादेव.
हॅलो, शिवशंकर डहाका मंडळ पांढुर्णा, यानंतर शिवशक्ती डहाका मंडळ पिंपळगाव वखाटी. आणि गायनावर कांच्या लक्ष द्या.